नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक ग्रामीण जिल्ह्यात सोलर प्लांटवरील केबल चोरी करणाऱ्या टोळीचा पोलिसांनी पर्दाफाश केला असून या प्रकरणात चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. या कारवाईत तब्बल तीनशे पंच्याण्णव किलो वजनाची तांब्याची तार, रोख रक्कम, मोटारसायकल व लोखंडी कटर असा एकूण सात लाख पंचेचाळीस हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या टोळीने जिल्ह्यातील सोलर प्लांट केबल चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व मालेगाव उपविभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या सूचनेनुसार ही कारवाई करण्यात आली. सोलर प्लांटवरील केबल चोरीच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकाने तपासाची चक्रे वेगाने फिरवली. मालेगाव, वडनेर, खाकुर्डी व देवळा पोलीस ठाण्यांच्या हद्दीत सोलर प्लांटवरील तांब्याच्या केबल चोरीचे गुन्हे दाखल होते. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून केशव गुलाब पवार वय बत्तीस, गणेश कैलास गायकवाड वय एकवीस, संजय भगवान गायकवाड वय तीस व साबीर शहा उर्फ गुफरान वय चौतीस यांना ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी सोलर प्लांटवरील केबल कापून चोरी केल्याची घटना कबुली दिली. आरोपींकडून जप्त केलेल्या मुद्देमालामध्ये तीनशे पंच्याण्णव किलो तांब्याची तार, तीन लाख पंच्याण्णव हजार, एक मारुती इको कार, एक मोटरसायकल, रोख रक्कम व लोखंडी कटर असा एकूण सात लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. अटकेत असलेल्या आरोपींकडून आणखी गुन्ह्याची उकल होण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखा पोलीस अंमलदार व तांत्रिक पथकाच्या संयुक्त प्रयत्नातून यशस्वी झाली आहे. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.